श्रीकृष्णाचा पाळणा.
कसं आहे ये वो दोनों भी?
ये अस्सी का है, एक सौ बीस का है. सुंदर असे लॉकेट आहे इथे. आता मित्रांनो इथे खालती प्रसादाला सुद्धा चालू झालंय. तर मित्रांनो इथे बघू शकता थाळीचे जे काही रेट्स आहेत, तर थाळी पंधरा रुपये पर पर्सन आणि जेवणाचा टायमिंग आहे दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत. दादा कसं आहे गणू जेवण? तर अशा प्रकारे मित्रांनो पेटपूजा झाल्यानंतर आता आम्ही देवदर्शनासाठी चाललोय. तर बाकी काय नाही मित्रांनो, देवीचं नाव घेत जर तुम्ही केला तुमचा प्रवास स्टार्ट तर तुम्हाला हे जे पायऱ्या आहेत त्या काहीच वाटणार नाही. थोडंसं आता अंतर बाकी आहे. खूप छान असा व्ह्यू आहे. तर नमस्कार मित्र मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा नवीन एका आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि तुम्हाला माहिती आहे, जर तुम्ही याच्या अगोदरचा ब्लॉग बघितला असेल तर आपल्या गावावरून मावशी मामीन ते सगळेजण, नंतर आपले भाऊ सगळेजण गावावरून आले होते ताईच्या पूजेसाठी आणि मामा पण. आणि आता आम्ही सगळेजण चाललोय.
आम्हाला पोरगी नाही आमच्या
हा, आता आम्ही सगळेजण चाललोय जीवदानीला. आता गावावरून आले होते म्हटलं कुठेतरी फिरायला नेऊया, तर जीवदानीला चाललोय सगळेजण. तर बघूया कसा काय प्रवास होतो. आणि आता त्यांना आपला बिल्डिंगचा जो आवार आहे, स्पेस आहे, तो दाखवतोय. कारण की गावच्यांचा तुम्हाला माहिती आहे खूप लोकांचं येणं जाणं होत नाही, पण तरी आता टाइम भेटलाय तर चाललोय आम्ही. तर बघू शकता मयूर याला जरा बाहेर काम आहे आणि तो सारखा मुंबईला फेरफटका मारत असतो, त्यामुळे तो नाही येते.
मुंबईला आपण विजिटला थोडे.
हां, नंतर किशोर मामा आणि गणू आणि तिकडे बघू शकता ग्रीन साडीवाली जीजी, रेड मम्मी आणि
पर्पल.
पर्पल मामी, असे आम्ही सर्वजण चाललोय. आता त्याचबरोबर त्यांना जरा गार्डनची सफर घडवून आणली. आणि चला आता
गार्डन आपल्या कंपनीने बनवेल.
<laughs>
कोणाला इंटिरियरचं काम करायचं असलं नक्कीच संपर्क.
हा थांबा, हा सांगा तू. हा तर मित्रांनो तुम्हाला एक आता सांगायचं होतं, खूप लोकांना म्हाडाच्या रूम लागतात किंवा असे कुठेही रूम लागतात प्रायव्हेटमध्ये सुद्धा. तर ज्याचं कोणाचं मुंबईमध्ये काही काम असेल इंटेरियरचं, तर मयूरकडे खूप मस्त माणूस आहे जो हे
इंटिरियरच्या कामासाठी संपर्क साधा. माणूस नाही खरं तर आपलं स्वतःच कामं चालतं मुंबईमध्ये.
हो
तर कोणाचे असतील कामं तर इंटिरियरसाठी नक्की संपर्क. मुंबईमध्ये दुसरे जे लोक करतात त्याच्यापेक्षा नक्की कमी प्राईसमध्ये आणि एक रिजनेबल प्राईस आणि क्वालिटी मटेरियल यूज करून आपण इंटिरियरचे
हा तर याचं
दादा, आपल्या शॉपला शॉपला
कामं करून देऊ.
याची संपूर्ण डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये
बनवू शकता का इंटरव्ह्यू?
हो, आपण शॉप, ऑडिटोरियम शॉप वगैरे आणि तुमचे फ्लॅट वगैरे, एव्ही डिझाईन स्टुडिओ म्हणून आपल्या इंटरनेट इंटरनेटवरती सर्च मारा.
देईल. नाव काय त्यांचं? हा तर एव्ही डिझाईन स्टुडिओ म्हणून आहे, तर तुम्ही क्रोमला जर सर्च केलं तरी भेटेल आणि याची फुल डिटेल मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल.
आणि इंस्टाग्रामला पण पेज असेल I think.
तर चला मग मित्रांनो सुरू करूया.
इंस्टाग्रामला वरती पण आपलं पेज आहे, त्याला पण फॉलो करा तुम्ही.
हो चालेल. आणि त्यांनी कसे काही कामं केले त्याच्याबद्दल त्यांनी टाकलं इंस्टाग्राम पेजवर. तर चला मग सुरू करूया आपल्या आजच्या या प्रवासाला.
तिकडे जाऊन चेक करा.
आता आपण वेस्टर्न रेल्वेच्या गोरेगाव स्टेशनवरून निघलोय. हम्म हा
व्हिडिओ चालू आम्हाला.
आता अशा प्रकारे मित्रांनो, आता आपण अकरा पंचेचाळीसच्या विरार लोकलमध्ये बसतोय आणि गोरेगाव टू विरार वन पर्सनचं तिकीट आहे पंधरा रुपये आणि रिटर्न तीस रुपये. आता चालू आहे आणि तिथून तुम्हाला दहा रुपये, आता मी गेलोय म्हणून मला माहिती आहे, दहा रुपये किंवा पंधरा रुपये जास्तीत जास्त तुमच्याकडून टॅक्सी रिक्षावाला घेतो आणि तिथून तुम्ही डायरेक्ट तुम्हाला जीवदानी मंदिरच्या पायथ्याशी नेऊन सोडतो. वाळू आली काही मामा वाळू काढते बरं का इथं. वाळू आम्ही घे
बघू शकता, ते व्हाईट वाला जे आहे ते मित्रांनो मीठ आहे.
तर आपल्याला गाडीमधून पण जीवदानी आईचं मंदिर दिसतंय, बघू शकता. मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण विरारला उतरलोय प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वर आणि आता इथून आपल्याला जेमतेम आपला टाइम किती झालाय सांगतोय का तुम्हाला, तर अकरा सदतीस झाले. तर विचार करा, आपण बारा पंचेचाळीसला गाडीत बसलोय आणि आपल्याला नाही म्हटलं तर एक तास लागलाय. आणि इथून आपल्याला ईस्टला जायचंय.
हा. इकडं तो मग मामा आणून राहायचं अजून दोन चार पोरं घेऊ, पन्नास दहा दहा रुपये जाईन ना गाडी जोडे काय.
हम्म. बघू शकता, विरार स्टेशनला ईस्टला आल्यानंतर तुम्हाला स्टेशनच्या बाहेरच शेअरिंग टॅक्सी भेटेल, जे की तुम्हाला वीस रुपयामध्ये जो डोंगर आहे ते डोंगराच्या पायथ्याशी सोडेल. जसं की आता आम्ही चाललोय. जरा गड चढताना काहीतरी खायला पाहिजे म्हणून खायला घेतोय आणि बघू शकता द्राक्ष, केळी सगळं काही आहे. काका, याचं काय आहे ते? ते रोपवे चालू आहे का ते?
ट्रेन ट्रेन चालू केली आता.
ट्रेन चालू केली आहे? किती आहे तिथं काय तिकीट आहे?
अडीचशे रिटर्न एकाचे.
हा ना, सही आहे. मम्मी, जायचं तर जा तू मग.
सिंगल देत नाही, रिटर्न देतात.
रिटर्नच येतात.
जाते हळूहळू देवाच्या नावाने. एवढं काय आपण काय पाण्यावर पोचलं.
पाय देऊन जाताना काय
लईच आहे हो काका, पण अडीचशे त्या मानाने
लई ठेवले हो.
लई तिकीट आहे, तिकीट आहे ऐंशी रुपये
काय?
शंभर दीडशे ठीक आहे, एकदा
हा.
एका लाईन.
दोनशे पण ठीक आहे. यायचे शंभर, जायचे शंभर.
हा तर मित्रांनो, सातपुडा डोंगर रांगेत वसलेल्या जीवदानी मंदिराकडे जाण्यासाठी तुम्हाला इथे दोन वाटांचा पर्याय आहे. एक म्हणजे पाच पायरी, जे की गडाच्या पश्चिम दिशेस आहे व दुसरा म्हणजे आज ज्या वाटेने आपण चाललो आहोत गडाच्या अगदी समोरच्या दिशेने ही जी वाट आहे. तर मित्रांनो, तसेच तिसरा पर्याय देखील आहे. जर तुमच्याबरोबर कोणी वृद्ध व्यक्ती असतील तर त्यांच्यासाठी इथे रेल्वेची सुविधा आहे, जी की अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तुम्हाला मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत नेऊन सोडते.
याचे जे तिकीट आहे हे अडीचशे रुपये आहे. इथे तुम्हाला वन वे तिकीट नाही आहे. जर तुम्हाला खालून फक्त वन वे तिकीट काढायचं असेल तर ते भेटत नाही, पण जर मित्रांनो तुम्ही वरती असाल आणि तुम्हाला खालती यायचं असेल ते मात्र तिकीट तुम्हाला शंभर रुपयामध्ये इथे भेटेल.
आता मित्रांनो इथे खालती प्रसादालय सुद्धा चालू झालंय देवीचं, जेवण श्री जीवदानी देवी संस्थान साईधाम मंदिर ट्रस्ट प्रसादालय.
जेवण करून जाऊ
काय करायचं तर आता आपण चाललोय, आधी जेवणाचं बघून येऊया. तर मित्रांनो इथे बघू शकता थाळीचे जे काही रेट्स आहेत ते तुम्हाला इथे वाचायला भेटतील. तर थाळी पंधरा रुपये पर पर्सन आणि जेवणाचा टायमिंग आहे दुपारी बारा ते तीन वाजेपर्यंत. आणि आता किती वाजले, दोन एक झालंय. चला या. हे बघा, हे आमची गँग आणि ते दोन खिल्लारी मागे. या इकडे. तर इथे बघू शकता जे तुम्हाला साईडला हात धुवायला सुद्धा आहे किंवा तसं लाईनिंग तुम्ही असं पुढे जाऊ शकता. काय केलेलं चालू?
तर आवर चल
तर मित्रांनो जेवणाचे टायमिंग आहे बारा ते तीन वाजेपर्यंत आणि पर थाळी पंधरा रुपये. आणि आता आम्हाला इथे टायमिंग झाला आहे दोन तीन, म्हणजे दोन वाजून तीन मिनिटं झालेत. आणि आम्हाला माहिती आहे जाताना वरती आम्ही चालत जाणार, त्यामुळे एक दीड तास लागेल यायला जायला आणि जेवणाचा टाइम जाईल. आणि आलोय तर कमी लोकांना आलोय तर खूप कमी लोकांना प्रसादाचा लाभ भेटतो, त्यामुळे प्रसादाचा लाभ घ्यायचा आहे. अजून काय, त्यामुळे आधी त्यामुळे आधी पोटोबा आणि मग विठोबा. चला मग ये इकडे पुढे ये, ये ना पुढे
जाय भाई.
ये. हा आपण पैसे बिसे वगैरे घेऊया. सहा ना,
हा सा
सहा द्या. हे सहा थाळ्यांचे नव्वद रुपये. Thank you.
चला, आता आम्ही कुपन घेतलेलं आहे, आता जाऊया प्रसादालयाकडे.
बघू शकता. या या इकडे यांना उद्या.
तर मित्रांनो, तुमच्या सोबत जर लहान मुले असतील तर त्यांचं सुद्धा तिकीट तुम्हाला इथं काढावं लागणार आहे.
हा एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, लहान मुलं जर असतील तुमच्याबरोबर तर त्याचं सुद्धा तिकीट लागेल. त्यांच्या विदाऊट तिकीट तुम्हाला याच्यामध्ये घेतलं जाणार नाही. सहा जण, एक आमचे सगळे मागचे दोन.
चला आपण सा आता आपण आलेलो आहे प्रसादालयामध्ये, इंटर झालेलो आहे आपण आता. चला तर बघूया.
ही आहे आपली फॅमिली मेंबर आणि आता आम्ही पोचतोय ते प्रसादालयात.
बघू शकता. आणि हे याच्या अगोदर तर नव्हतं हे खूप, पण आता बघू शकता.
तर बघूया, चला भाविकांसाठी एक चांगली सुविधा केलेली आहे इथं, बघूया आपण, तुम्ही बघू शकता.
दाखव
तर या प्रकारे इथं बसण्याची सुविधा आहे.
पुढे
चला जेवण चेक करूया आता. चला आपला नंबर इकडच्या साईडला, तर बघूया प्रसादामध्ये काय भेटतं आपल्याला.
दाखव. जीजे या मामा ये.
खुशी.
हा
अरे सात तिथे आपण सात जण आहे, सात जण,
सात कुठे आहे?
सहा जण का
सात काढले. तर बघू शकता अशा प्रकारे आपले सर्व फॅमिली बसली आहे.
चांगल्या प्रकारे सुविधा आहे इथं, चांगल्या प्रकारे सुविधा केलेली आहे इथं भाविकांसाठी,
गणू खान काय बोलतोय? हा आधी आधी नव्हतं हे, आधी फक्त देवी दर्शन होतं, नंतर रोपवेची सुविधा होती.
ट्रस्ट झाली बा इकडे
हो, तर खूप छान काम केलंय आपलं जीवदानी ट्रस्टने की भाविकांसाठी अन्नदानाची सेवा करतायत.
संस्थान केलं त्यांनी
खूप छान आहे आणि शुल्क एकदम म्हणजे परवडेबल आहे कोणीही, आणि देवीसाठी तर आपण एवढं करू शकतो मित्रांनो.
परवडेबल आहे.
आणि याच्यातून असं नाही की आपल्याला काही भेटत नाही, आपल्याला प्रसाद भेटतोय. मामा काय बोलशील, काय वाटलं तुला हे?
एकदम अतिउत्तम सोय दिलेली आहे ती. आणि खूप खूप लांबून भाविक येतात, त्यांच्यासाठी गैरसोय होऊ नये म्हणून ही संस्थांनी व्यवस्थित अशी जेवणाची
हो हा, देवीचे भक्त खूप लांबून लांबून येतात, बरोबर.
आणि काहीला कसं माहीत नसतं, नवीन असतं कसं जेवण कसं भेटतं, त्यामुळे अतिशय उत्तम ही सोय केलेली आहे संस्थांनी.
हो हो बरोबर. बघा
पुढे आपण
काका.
पण नाही
टाका जेवढं जाईल पोटात. शिर्डीला मामा चांगले जुने झाले स्टँड आमचे.
हम्म
ऋषी दे बघ दोन्ही हाताने.
हम्म मावशी पण बघू शकता मित्रांनो, मावशी अशा प्रकारे.
घाबरू नको, प्रॅक्टिस आहे त्यांना.
बघा अशा प्रकारे मस्त की वाढून झालं त्यांचं आता. आणि आता आपण आता आपण जेवणास सुरुवात करूया. आता कसं आहे गणू जेवण? मस्त आहे ना मामा? आणि मी तर खातोय. तर बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण व्यवस्थितपणे जे आपलं ताट आहे ते बघा कसं संपवलंय आपल्या सगळ्या फॅमिलीने. तर अशा प्रकारे मित्रांनो पेटपूजा झाल्यानंतर आता आम्ही देवदर्शनासाठी चाललोय.
चला मित्रांनो, आता आपण जाऊया दर्शनासाठी निघालोय. चला तर खूप वरती जायचंय आता आपल्याला पायऱ्या चढून. आणि आता आपण देवीच्या दर्शनासाठी पायऱ्या चढायला सुरुवात केलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे गावची फॅमिली सर्व. चला इथं चेकिंग करतोय आपण. अशा प्रकारे इथं चेकिंग केली जाते सामानाची. चला आता आपण निघतो इथे देवीच्या दर्शनाला.
आणि प्रसाद आहे मित्रांनो वीस रुपये. तर देवीच्या इथूनच दर्शन घेऊया. तर हे मित्रांनो जर तुम्ही लाल बघितलं असेल इथे साईडला, तिथे दाखव, तर हे लाल लोक पाया पडत जातात नवसाचं.
हे नवसाचा नवसाचं इथं बघू शकता तुम्ही इथं.
ते बघा ते बाबा चालले करतं ना तसं
हा
तिथं का म्हणून
चला देवीपर्यंत पोहोचण्याआधी इथं दर्शन करून जाऊ आपण.
थांब ना आधी आम्हाला तर दाखव
तर आमच्या ऋषीनं दर्शन घेतलंय.
कोणाचं तर नवसाचं काही नारळ असेल तर नवसाचा नारळ सुद्धा इथे फोडू
चला आता आपण केलेली आहे सुरुवात. तर चला जाऊया देवीचं नाव घेऊन वरते.
तो आमचा आमचा असिस्टंट आहे.
बघू शकता देवीला काही फुल हार वगैरे न्यायचं असेल तर इथून तुम्ही घेऊ शकता. तसं खाली पण अवेलेबल भेटू शकतं तुम्हाला. हा हे बघू शकता खूप उंच आहे. अशा प्रकारे पायऱ्या चढून जायचं आपल्याला. आता हे नवसाचं नवस केलेलं अशा प्रकारे इथं हळदी कुकवाचा.
ओटी दाखव ना ओटी घ्यायची काय मम्मी काही?
आणि बघू शकता इथे दाखवा यांच्याकडं पेट पूजानंतर सगळे सुस्तावले.
चला मावशी राहिली पाठी.
चला
चला अजून खूप वरती जायचंय, चला पटापट. हे
आपण ना आपण ना काय दोघं जण यांच्या टीममध्ये कोणी घेऊन येऊन आपण काय पटकन जाऊ, कारण की आपल्याला टाइमपास ते घेऊन बसू आपण फोटो बिटो त्याच्याकडे घेऊन या
हा. हे धर ब्लॉगर, थकलो आता आम्ही जातो वर आता.
तर बघा हे ही जोडी आमची आता पुढे चालली खिल्लारी बकासूर आणि हे दुखे आत्मा. ए ए अरे लय मजा येते माहितीये पळत जायला. आणि अशा प्रकारे जीजी सुद्धा पोरांची कास धरत त्यांच्या मागे मागे सुटली आहे. जीजी का त्या दोघांना टसून देते काय जीजी सुद्धा जिंकलंस जिंकलंस. आणि आता दाखवतो किती लांब आहे ते बघा. आणि असो पदोपदी तुम्हाला असे जे दुकान आहेत देवीचं, म्हणजे जे ओटी असते, ह्या सर्व गोष्टींचे तुम्हाला इथे दिसत राहील पुढे. इथून बघू शकता. अजून आपण काहीच वरती नाही आलोय. आणि सगळं आहे सगळं आहे या साईडला तुम्हाला तो जो ओम आहे तो दिसेल. जीजी बघा कसे चालत आहे. अरे तुम्ही एकत्र आहात का? सगळे वेगवेगळे झालेत. तर बघू शकता कशा प्रकारे याच्यातून आपल्याला एक जीवनाची एक गोष्ट कळते की कोणच कोणाबरोबर जास्त टाइम नाही राहू शकत. शेवटी ज्याला त्याला आपला स्वतःचा प्रवास स्वतः करायचा आहे. आणि याचं उत्तम उदाहरण तुम्ही इथून बघू शकता की सगळे वेगवेगळे होतात चालता चालता. आणि ते बघा ते मामा आणि गण्या.
तर बाकी काय नाही मित्रांनो, देवीचं नाव घेत जर तुम्ही केला तुमचा प्रवास स्टार्ट तर तुम्हाला हे जे पायऱ्या आहेत त्या काहीच वाटणार नाही आणि खूप सोपं तुमचा गड चढून होईल. आणि असा असा हळूहळू शिड्या उभ्या होत चालल्या डायरेक्ट. हा शिड्या उभ्या होत चालल्या. मम्मी आता सध्या इथून उभ्या झाल्या हा शिड्या, जरा सांभाळून
काट्यावाली काट्यावर
तिकडं धरा वाटलंच तर झोप बीक जाईल बाजूला.
खा खा
कशाला काही
खा खा के मोठा हो गया. चला, हे इकडे वरती आल्यावर नाही नाही काही नाही रे दादा, काही नाही, चल.
नाहीतर एखादा तिकडून या त्या बाजूला बघा. आणि खूप थंडगार हवा सुटली आहे, त्यामुळे त्यामुळे काय नाही छान वाटतंय, कारण की एका साईडला ही ह्या बाजूने हवा खूप मस्त येते. आणि खूप मस्त केलं मित्रांनो. हे पहिलं उघडं होतं, आता मला येऊन मित्रांनो नाही म्हटलं दीड दोन तीन वर्ष झाले, आणि त्या अगोदर हे सगळं असं ओपन होतं, पण आता खूप मस्त पॅक केलंय. आणि तेव्हा कदाचित याचं कामच चालू होतं, पण आता संस्थानाच्या मार्फत खूप छान काम केलंय, जेणेकरून जेही भाविक असतील त्यांना जास्त उन्हात त्रास होत नाही, उन्हाच्या झळा बसत नाही. आणि इथे बघा लहान मुलांसाठी खेळण्यांचे दुकानं सुद्धा आहेत.
तरी काय नाही वाटलं एवढं वरती चढायला.
अजून बाकी आहे चढायला.
हा माहित आहे मला, मी जाऊन आले ना इकडे.
मग
नसते गेले तर काय.
हे बघा ते पुन्हा ती जोडी निघाली पुन्हा पुढे. आणि बघा रस बीस प्यायचा आहे का? रस मम्मी तुला जर कोणाला ऊसाचा रस काही पाहिजे असेल तो सुद्धा येते. आणि हे बघा जसं की मी तुम्हाला बोललेलो, मला वाटलं हे जे वरती शेडचं काम आहे ते पूर्ण वरतीपर्यंत केलंय, पण तसं नाही आहे, मध्ये मध्ये गॅप आहेत अजून, म्हणजे अजूनही काम बाकी आहेत. चल चल बघा आज या मावशींचं नावच आहे वाटतं. तर सगळ्या पायऱ्यांवरती हे झोप लावत चाललेत. आणि चला
चाला नाही झाली.
चला, इथं पायऱ्या गरम आहे.
हा.
थिंक याच्या अगोदर हा जुना मार्ग होता, बघता तुम्ही. आणि आता आपण समुद्र सपाटीपासून चांगलंच वरती आलोय. तुम्हाला दाखवतो मी एकदा व्ह्यू. आणि अशा प्रकारे आमचा पहिला विश्राम. चल मम्मी, जास्त बसले ना तर पुन्हा हेच होणार आहे.
मग थकत उठवायला नाही होत, मग चालत राहिलं ना ते बरं राहत. अगं चालत राहिलेलं तेच चांगलंय, बसायचं नाही. बसला की थकला.
बघू शकता, पन्नास तीस रुपयाला तुम्हाला इथे देवीची ओटी भेटेल. आणि लहान मुलासाठी खेळण्या वेळण्या सर्व काही आहे. हळूहळू पोचलोय आता आपण वरती, थोडंसं अंतर राहिलंय. आवरा, थोडंसं राहिलंय. चला या या. आता तुम्हाला देवीचं जे शिखर आहे ते दिसतंय आणि तिथेच जायचं आहे आता आपल्याला. आणि मित्रांनो, हे जे शेडचं काम आहे ते खूप छान केलंय, याच्यामुळे मित्रांनो चालायला एवढं काही त्रास वाटत नाही आहे. पण ज्या ज्या मध्ये मध्ये नाही आहे तिथे अक्षरशः पाय पोळत आहेत, कारण की मोस्ट ऑफ सगळेच लोक जे आपल्या चप्पल आहे, जे चप्पल सँडल जे काय असेल ते खालतीच काढतायत पायथ्याशी. पण जिथे शेड नाही आहे, हां पण जिथे मित्रांनो हे शेड नाही तिथे खूप डेंजर पाय पोळत आहेत, त्यामुळे खूप फास्ट प्रवास करावा लागतोय. आणि इथे बघा, आणि इथे देवीचं मंदिर.
इथून तुम्हाला खूप मस्त असा व्ह्यू दिसतोय बघा विरारचा. खूप सुंदर असा व्ह्यू आपल्याला इथे पाहायला भेटतोय. आणि ते I think तिकडे दाखवतो तुम्हाला मी. हे हे बघा विरार स्टेशन बघू शकता.
मला आहे ना असं म्हणजे मी हे नाही करीत, चालायला लागले मी पळत आले असते ना.
हम्म हा, आता इथून अशी एक वरती चक्कर आहे अशी.
इथून घुसायचं.
आणि अजून मित्रांनो एवढा वरती जायचं आहे, दाखवतो तुम्हाला. थोडंसं आता अंतर बाकी आहे. आणि एकदा पुन्हा एकदा व्ह्यू पाहूया. खूप छान असा व्ह्यू आहे. असं असं काय नाही. आणि या जुन्या पायरी वाटे.